आणि मी तुमच्यासारखा शेतकरी आहे, माझ्या आईबापानं सांगितलं वावरात चांगला वापसा असला तर पाभार झोपायची, वापसा नसताना पेरलं तर वाया जातो, वल्यात पेरलं उपळ्यात उगावणारच नाही, आणि कोरड्यात पेरलं तरी उगावणार. म्हणून वापसा म्हणजे कानाचा वापसा झाला तर सांगितलं बरं, नाही तर सांगितलेलं तुमच्या ध्यानातच राहणार नाही. मग सांगण्यात मजा आहे का? हा, लक्ष देऊन आहेत ऐकायचं. अभंग तुकाराम महाराजाचा, तुकोबाराय मागण्याला ते यादीतले नाही. तुकोबाराय म्हणतात जी माणसं दुसऱ्या पुढे हात पसरतात त्याचं जीवन दिक्कई. महाराज काय प्रमाणे महाराज तुकोबाराय म्हणतात काही मागणे आम्हा अनुचित आणि वडिलांची रीत जाणत असो. आमच्या वडिलांना कधी देवाकडे मागितलं नाही. ते म्हणतात आम्ही सुद्धा त्या हा वडिलाच्या पावलावर पावलं, मार्ग दावून गेले आधी दयानिधी किंवा येत वडील जे जे करीती, वडिलांचं जे अनुकरण आहे ती मुलं करतात बघा. बाबा जे आई वडिलांचं अनुकरण राहतं त्या पावलावर मुलाची पावलं. मग तुकोबाराय म्हणतात माझ्या वडिलांनाच कधी मागितलं नाही तर मी सुद्धा मागल का? तुम्हाला प्रसंग सांगतो गड्या, तेव्हा कळत काय झालं. जुना काळ होता, एका म्हाताऱ्याला तीन सुना. सांगू का तुम्हाला? सासू सुना सांगायला आणला का तुला? <laughs> ते लागतो. तीन सुना होत्या, तीन बाद झाल्या ना. काय दादा, पहिलेच पहिल्या पोराचं लगीन झालं, लक्ष द्या माझ्याकडे. पहिल्या पोराचं लग्न झालं आणि सासू कडक होती. सासून पहिली सुनबाई कामाला शान काढायला लावली होती. कुठं लावली? लक्ष द्या बरं का, येतो वडील जे जे करीत मुद्दा नाही सोडणार. पहिली सुनबाई कामाला आली, तिला शेणाचं काम होतं, जनावर होती. दुसऱ्या पोराचं लग्न झालं, दुसरी सून आली, दुसऱ्या सुनाला कपडे धरला धुवायचं काम लागलं. आणि तिसऱ्या पोराचं लग्न झालं बारक्या, आणि सुनबाईला स्वयंपाकाचं काम लागलं. ऐका, म्हातारा म्हातारी हुशार होती, काम वाटून दिली, भांडणं तंडा संपला, व्यवस्थित काम होत होती. पण एक दिवसाचा योगा झाला, बारकी सुनबाई स्वयंपाक करीत होती आणि स्वयंपाक करता करता संध्याकाळचा स्वयंपाक चालला. मावशीला माझा आवाज येतो ना, स्वयंपाक करीत होती आणि तिनं आमटी कडाला टाकली. आमटी आमटी कळती ना, उडदाची मसुराची आपल्याकडे राहते बा. हा आमटी येते नाही ते शहरातल्या आमटीला बाया भाजी म्हणतात, भाजी. पाताळ आमटी पळी न वाढी ती म्हणती भाजी घ्या. आमटीला कोणी भाजी म्हणतं का? तुम्ही शहरात जाऊन बघा, पळी घेऊन आली वरणवाडामध्ये, हा भाजी घ्या. अरे भाजी सुका असतं त्याला काय दादा भाजी म्हटलं पाहिजे. जे पातळ कालवण आहे त्याला हा काय असेल पदार्थ ते नाव घेऊन म्हटलं पाहिजे, ती म्हणजे भाजी. शहरी भागात माणसं सुशिक्षित जास्त झाली, पण शिकली तेवढी हुकली बरं का. माझं म्हणणं पटलं तर बघा मी काय सांगतो बाबा, सुकं कालवण असेल तर भाजी म्हटलं पाहिजे पातळ, नाही तर चपाती वाढाय आली बाई पोळी घ्या म्हणती. अरे त्या चपातीत पुरण असलं तर पोळी होईल ना. शिकलेली जाऊ द्या. ती आमटी टाकली, ती आमटी तुम्हाला सगळ्याला माहिती आमटी. हम्म आमटी काढायला टाकली, बिचारी पण मीठ टाकायचं राहिलं. मीठ मीठ टाकाय बरणीच्या जवळ गेली आणि बाईला फोन आला, बारक्या सुनाला फोन शेजारणीचा होता आणि शेजारणीने सांगितलं, बाई पोराचा बड्डे पाहुणे जमल्या तर केक कापायचा आहे, दोन मिनिटासाठी माझ्या घरात गेली का? शेजारीच होती मैत्री, आणि हिला वाटलं आता केक कापाय माणसं जमल्या, दोन मिनिटासाठी बोलावले, निघाली. पण मग काय टाकायचं राहिलं होतं? ती म्हणली थोरल्या जा जावला, म्हणली बाई अगं मैत्रिणीचा फोन आला आणि केक कापायला जायचं आणि घाई झाली, तेवढं आमटीत मीठ टाकी दाखव. ती म्हणली रोज शेणाचा राडा काढी ते कधी टप उचलाय आली का ग?
हा मला काम सांगायला लागली, नाही टाकलं. माझ्या लक्षात येतं ना तुमच्या, थुरलीनं नाही टाकलं. मग हिला वाटलं थुरलीचा स्वभाव कडा घे, ती टाकली का गेली. म्हणली बाई बघ ना अचानक फोन आलाय जरा केक कापून येते, ते आमटी तेवढं मीठ राहिले तेवढं टाकी दाखव बाई. ती म्हणली बाई रोज कपड्याचा राडाच्या राडा काढी ते नाही कधी साबण लावून द्यायला आली, कसं टाकीन मी. दुसरीनं ऐकलं नाही. मग ही जरा तोर येतच होती, बारकी हुशार होती. म्हणली नाही जावा ना ऐकू द्या, पण सासू तरी ऐकून म्हणली. वाट्यावर सासू बसली होती, जवळ गेली म्हणली आत्या जरा शेजारी केक कापून येते तेवढं मीठ टाकी दाखव भाजी हा आमटीत. ती म्हणली एवढ्यासाठी तुला केली का? तिला माहीतच नाही चार दिवस सासूचं पण चार दिवस दिवस येतात बघा, तिच्या ध्यानातच नाही लग आमच्या बाबा. ती म्हणली तेवढ्यासाठी तुला केली का? हिला आला राग. ही म्हणली बाई माझी मी आल्यावर टाकीन, केक कापायचं संपून जाईन, मग जाऊन उपयोग काय. तशीच गेली बाबा. ही जशी घराच्या बाहेर गेली घरातल्या त्या तिन्ही बायांमध्ये बुद्धीत बदल झाला. ते म्हणले दुर्बुद्धीत एखादा नको जाऊ, वाईट बुद्धी नको रे द्यावा. म्हणली कधीच्या काळी काम सांगितलं थुरली जाऊ म्हणली, माझ्या बहिणीसारखी आहे. म्हणली कधी गेले गावा शिवाला तर काढीन ना एका दिवशी शान. म्हणली काय मग पीठ टाकायचं काय सोपं आहे, पटकन गेली वजळभर घेतलं मावशी. दुसरी म्हणली बाई कधीच काम सांगत नाही, आजच सांगितलंय, कशाला ऐकाय करायची, ती नाही टाकलं. आणि सासूबाईच्या डोक्यात प्रकाश पडला. सासूबाई म्हणली अगं चार दिवस आता माझं आहे पण चार दिवस तिचं येणार आहे, हा तिच्याच हाताखाली काढायचं म्हणली. मग काय सांगितलं एका दिवशी बिघडलं, तिनं तर वजळभर घेतलं किरण दादा. आणि ती नाही मी टाकलं एवढं केक कापून बाई आली होती. तिला माहित होतं जाताना तिने नाही सांगितलं, ती एकीने ऐकलं नाही, रागाचा पारा चढला होता, रोज मुठभर टाकायची आज वजळभर टाकलं. हे आणि म्हातारं जेवाय बसलं, बारका नाही का बरं का, येत वडील जे जे करीत ती. म्हातारं जेवाय बसलं. आता म्हातारं जेवाय बसलं, म्हातारीनं त्या सुनबाईनं आमटी वाढली, आमटी त्यानं बाजरीची भाकर चुरगाळली. हा चाकून मागून नाही खाती आपली माणसं, कांदा फोडून तसंच खाल्लं पाहिजे. त्यानं जशी भाकर चुरली ना आमटीचा फारका मारला, किती गोड होती आमटी, जसा फारका मारला म्हातारीची शिंडीच ताड झाली, असं खराट पायाच्या नखापासून. मग पण म्हातारं हुशार, ए म्हातारं म्हणलं आमटी तर खराट झाली, पण मी जर म्हणलं ही आमटी खराटे खावत नाही तर ही काही जण खाणार. आणि घरात दहा माणसं आहे म्हणला, एवढं जर भाजी टाकून द्यायची म्हणला आणि परत बाजारात जायचं आणि भाजी आणायची मग कालवण मग मसाला किती वाया जाईल. म्हातारा लय हुशार. तुम्हाला म्हातारे घरात दही बी आहे का ग? काय म्हणला एखादी दही बी आहे का थोडं? ती म्हातारी म्हणली दही संपले पण ताक आहे, मला दे ना वाटीवर. म्हातारीनं काय मागितलं? ताक मागितलं बघा काळभोर महाराज. आणि जशी म्हातारीनं ताकाची वाटी दिली, म्हातारा एक फारका आमटीचा मारायचं आणि एक गोट ताकाचा घ्यायचं. ताकाचा गोट घेतला का खराट जिरून जायचं आणि त्याला गोट करता करता जेवण संपवलं. आणि थोरलं पोरगं जेवाय आलं बघा, थोरलं पोरगं जेवायला जेवाय बसलं, त्याच्या बायकोनं लगेच ती आमटी वाढली आणि यानं सुद्धा भाकर चुरली म्हाताऱ्यासारखा फारका. याला गोड लागला असेल का बाबा? यानं पाहिलं आमटी खराटे, पण तुम्हाला आई बाबा जेवला का? ती म्हणली जेवला ना, काय खाल्लं? हेच खाल्लं. ती म्हणली अरे ती कधी ताक मागत नाही, त्यानं ताकाची वाटी प्याले, तुम्हाला मला देते का वाटीवर ताक?
हे जसं त्याला ताकाची वाटी मिळाली, एक घास खायचं आणि ताकाचा गोट घ्यायचं. गोट घेता घेता जेवण केलं. दोन नंबरचं पोर आलं आणि दोन नंबरच्या पोराला वाढली तीच आमटी, त्या नाही खाली खराट. पण तुम्हाला आई बाबा जेवला का, दादा जेवला का, जेवला ना, काय खाल्लं? हेच खाल्लं. पण त्या दोघांनी आज ताक खाल्लं, मला मला येते तीनही पोरांनी ताक तोंडी लावून खाल्लं. आता ऐका बाबा, तिन्ही पोरं जेवायची झाली, बाबा जेवायचा झाला आणि त्या बाया माणसाचा पाळा बसला. आलं का त्यांना तीन सुनान म्हातारी मधी. आमच्या घरचं नाही बरं का सांगत अशोक महाराज, तीन माणसं सुना आणि म्हातारी मधी बसली होती. बाबा आता म्हातारीनं आमटी भाकर चुरली, म्हातारीनं घास खाला. आता म्हातारीला कसं लागलं असेल? म्हातारीला जशी आमटी खराट लागली, म्हातारी म्हणते बाई माया कोणतं मीठ जास्तच झालं. मग थोरली सुनबाई म्हणजे आता तुम्ही टाकलं होतं, अगं ही म्हणजे मी बी टाकलं होतं. मग तिघीच्या ध्यानात आला आपलं, तिघांनी टाकलं, आपणच टाकले, आपणच गेला म्हणल्या. तिघींनी खाल्लं ना. माझा दृष्टांत संपला. ए आमटी एवढी खारट झाली, टाकून देण्याजोगी झाली, तरी सगळ्या घरानं खाली का खाली? मला वाटतं पहिली म्हातारीनं खाली म्हणून सगळ्या पोरानं खाली. ज्या घरातलं म्हातारं शान त्या घरातली पोरं शानी.